स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत आपल्याला अकरा मार्च ते एकतीस मार्च या दरम्यान एकवीस दिवसाची ही सेवा आपल्याला करायची आहे. एकवीस पारायण आपल्याला करायचे आहे. स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला एकवीस पाठ करायचे आहे. स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत आपण ही सेवा करू शकतात. जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्राचे पठण सुद्धा करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. यामधनं तुम्हाला जे शक्य होईल ते सेवा तुम्ही करू शकता. आता स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त हे सर्वात उच्च कोटीची सेवा आपण सर्वजण प्रत्येक वर्षी करत असतो. तर ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे, कारण संकल्पयुक्त सेवा केल्याने त्याचे पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. कुठल्याही प्रकारची अडचण असेल, आर्थिक अडचण, नोकरी संदर्भात, मुलं बाळ होत नाही, लग्नासंबंधित असेल, अशा कुठल्याही प्रकारचे संकट अडचण तुमच्या आयुष्यात असेल तर नक्कीच तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे.